बोलायचं नाही. ओके.
राहुलने राहुलने जुना दूरचित्रवाणीसंच 3,000 ला विकत घेतला.
हा, बोल रे.
त्याने त्याच्या दुरुस्तीवर 300 खर्च केले. त्याने तो संच 3,500 ला विकला, तर त्याला किती नफा झाला? ₹200 सर.
डायरेक्ट सांगलास, मला काय कळलं, मला कळलं नाही ना, सांग तू डायरेक्ट सांग.
3,000 मध्ये ₹300 मिळवायचे.
बर, म्हणजे ही खरेदी किंमत झाली आणि हे दुरुस्ती खर्च झाला, म्हणजे मूळ किंमत आपल्याला आपली मिळते, बरोबर? म्हणजे 3,000 प्लस म्हणजे खरेदी किंमत होईल आपली, बरोबर?
हो.
खरेदी किंमत, मूळ खरेदी किंमत होईल, बरोबर? खरेदी किंमत, मूळ खरेदी होती तर मूळ म्हणजे हे 3,000 लागणारा दुरुस्ती खर्च पण आपल्याला खरेदी किमतीमध्ये ऍड करावा लागेल, कारण सो खर्च होतोय आपला.
आणि
याची बेरीज होते आपली 3,300.
3,300 आणि त्यामधून 3,500.
आणि विक्री किंमत विक्री किती आहे आपली? विक्री किंमत किती आहे? 3,500.
3,500.
ओके, मग आता आपला नफा झाला का तोटा झाला?
3,000.
विक्री किमतीच्या, ओके, विक्री किमतीच्या जर खरेदी किंमत कमी असेल तर आपला नफा होतो, बरोबर?
नफा झाला.
खरेदी किमतीपेक्षा जर विक्री किंमत जास्त असेल तर आपला नफा होतो. नफा बरोबर सूत्र काय आहे? विकी मायनस खकी.
खोकी.
खकी म्हणजे काय? खरेदी किंमत मायनस विक्री किंमत. खरेदी किंमत आहे 3,500 आणि विक्री किंमत आहे
3,000.
सॉरी सॉरी सॉरी, विक्री किंमत आहे 3,500 आणि खरेदी किंमत आहे 3,300.
500 आणि
ओके, तर वजाबाकी करा.
ह्याची वजाबाकी केल्यावर 200 उत्तर येते.
किती येतं?
200.
किती येतं? 200.
200.
200 रुपयाचा नफा झालाय. तर सूत्र काय आपलं? शेकडा नफा बरोबर. शेकडा नफा विचारले का आपल्याला? ओके, नाही, नफाच विचार. ओके, 200 रुपयाचा नफा झाला. बा, ठीक. नफा विचारलाय तर आपला नफा कितीचा झालेला आहे? 200 रुपयाचा नफा झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 is correct answer. Okay, समजलं सगळ्यांना? बर, आता समजलं का रे बाळा तुला?
हो.
भागवत, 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 आता समजलं का रे बाळ? हा क्वेश्चन समजला का?